शाहूवाडी व हातकणंगलेतील शेतकऱ्यांना मिळणार पाणी, आमदार कोरे माने यांची मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी चर्चा. मुंबई विधानभवन येथे जलसंपदा विभागाचे विविध विषयांबाबत राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस आमदार डॉक्टर विनय कोरे व दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी उपस्थित राहून मंत्री महोदयांच्या बरोबर चर्चा केली.
कडवी नदीवरील सावे तालुका शाहूवाडी गावच्या हद्दीतून जुळेवाडी खिंडीत पाणी उपशाद्वारे उचलून बंदिस्त पाईपलाईनद्वारे लांब क्षेत्राबाहेरील गावे उदाहरणार्थ गोगवे, बजागेवाडी, करंजोशी, आरुळ, आंबर्डे, आकोली, करपेवाडी, परखंदळे, सावर्डे, सोनवडे, शित्तूर, साळशी, पिशवी, सुपात्रे, खुटाळवाडी, बोरिवडे, आवळी, नावली, जेऊर, आपटी, बोरपाडळे इतर व येथील जवळपास पाच हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आणण्याकरिता शासकीय खर्चाने उपसा सिंचन योजना राबवून बंद पाईपलाईनद्वारे पाण्याची वितरण व्यवस्था करण्यात यावी, अशी मागणी आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली. तसेच वारणा नदीवरील खोची तालुका हातकणंगले येथील कोप बंधाऱ्यातून रामलिंग पठार येथे पाणी उपसा करून हातकणंगले तालुक्यातील आळते, तारदाळ, मजले, नरंदे, नेज, कुंभोज, सावर्डे, कापूरवाडी, मिंचे, तासगाव, मौजे वडगाव, अत्तिगरे, चोकाक, मनपाडळे, आंबपवाडी, संभापूर, रुई, साजनी, तिळवणी, रुकडी, हेरले व नागाव गावच्या परिसरात येणाऱ्या अंदाजे दहा हजार हेक्टर सिंचनापासून वंचित क्षेत्रास शासकीय उपसा सिंचन योजना कार्यान्वित करून बंद पाईपलाईनच्या माध्यमातून सिंचनासाठी पाणी देण्यात यावं, अशीही मागणी आमदार डॉक्टर विनय कोरे व दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली. या दोन्ही मागण्यांच्या संदर्भात विखे पाटील यांनी शासन स्तरावर प्रस्ताव सादर करून शाहूवाडी व हातकणंगले तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देण्यासाठी शासनाकडून लागेल ते सहकार्य करण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले. यावेळी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती सर्जेराव पाटील पेरिडकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळाचे सचिव यांच्यासह जलसंपदा विभागाचे सर्व अधिकारी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.